प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्ह्याभरातील शिवसैनिकांनी भारत मातेचे व संविधानाचे पूजन करून केंद्रीय गृहमंत्री अमित शाहांच्या विरोधात केली घोषणाबाजी. शिवसेना जिल्हाप्रमुख मनोजभाऊ कडू यांच्या नेतृत्वात जिल्हाभरात आंदोलन. 26 जानेवारी 1950 रोजी या देशात कायद्याचं म्हणजे प्रजेचं राज्य आलं, म्हणून या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून संबोधतो. या दिवशी या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेची अंमलबजावणी झाली आणि कायद्याचं राज्य आलं. परंतु मोदी सरकारच्या काळात संविधानच धोक्यात आले अशी भावना जनमानसात झाली. हे संविधान टिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि या देशात कायद्याचं राज्य राहिलं पाहिजे, यासाठी अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुका व शहर श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भारत मातेचे व संविधानाचे पूजन जिल्हाप्रमुख यांच्याकडून करण्यात आले. त्याप्रसंगी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेले अनुद्गार यांचा निषेध करण्यात आला. धामणगाव रेल्वे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख निलेश मुंदाने, शहर प्रमुख नरेंद्र देऊळकर, संतोष गावंडे, रवी काटणकर, विनोद शलोकार, श्याम भेंडारकर, दिनेश दाभाडे, अनिल माळोदे, सुरेश जुनघरे, बबलू गोपाळ, आशिष गावंडे, प्रतीक धोमने, प्रशांत शिंदे, सचिन पावडे, दीपक शेंद्रे, नंदुभाऊ डुकरे, युवासेना उपजिल्हा प्रमुख अमोल पवार आदी उपस्थित होते.